काय एवढी दिसत बसलीस का घरात आला नाही?
हे काय नवीन पोस्ट आहे वाटत. ऑन युट्यूब चॅनल ही बघा सगळ्या कंदाल गँग,
कंदाल गँग.
ए दाखव ना.
ही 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 सगळ्यात नायक यो आणि दुसरा न यो न यो.
मी कंदाल गँग. इकडे संतू वाजडे. इथे मात्र संतू वाजडे आलेला आहे.
सो हॅपी होली मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा न्यू व्हिडिओ मध्ये. तर गेल्या वर्षीचा ब्लॉग तर बघितला, या वर्षीचा पण बघा आणि व्हिडिओ कसं झालाय आम्हाला नक्की कमेंट करून कळलं. हाव ना भावनाचा डान्स बघितला आहे ना तुम्ही? हा व्हिडिओ बघा टाकलेले सॉन्ग, आपले शाळेतले डान्स व्हिडिओ टाकले आहेत ना, लास्ट नंबरला आहे. <laughs> सो आजचा व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. स्पेशली काय नाही पण होलीचा दिवस आहे आणि हा होलीच्या दिवसामध्ये खूप सारी एन्जॉयमेंट झाली पाहिजे, झाली आहे नाही झाली पाहिजे.
आहे. पाहिजे.
हा तर अशा प्रकारे होलीची मजा घेत राहू. हा आणि
हाय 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 हाय.
चला ठीक आहे. हा झाला झाला झाला. तर अशा प्रकारे सगळी कंदाल गँग तिथं भेटू.
संतू आजडी संतू इथं इथं
कुठं कुठं कुठं?
इथं
होलीवर भेटू रे, होलीवर भेटूया, होलीवर.
होळी जवळ भेटू पैसा. संतू के आंगडा आहे
आणि इथं मुली दुसऱ्या काय बघायला लागल्यात बघा.
ते मात्र आणि इथे मात्र डान्स पाहत आहेत पोरी. पैसे झालं.
हे काय नवीन पोस्ट आहे वाटत. भावानो पोस्ट बघा नवीन कशा. हा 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 नवरदेव लावलाय सजवायला भावानो. ए ऐका, याला ना आपण धावताना कसं याला ना कसा पलवायचा ना आज हे बघूया, कारण नवरदेव आहे यार, धावायला लावणारच आहे न का करवली बाई डॉक्टर मॅडम ते. आमचे मस्त
लाईक करा, शेअर करा.
अजून
चल मग आता.
कोणाची? अरे बापरे, हा ना, कुठं आहेत ते? झाले का तयारी त्यांची?
पैसे काढून आपल्याकडे किती काढला?
<laughs> सो मित्रांनो, यावर्षी माहिती आहे का, होली यावर्षी थोडीशी बदलाव असणार आहे होलीमध्ये. बदलाव म्हणजे यावर्षी थोडीशी जोडं आहेत आमच्या गावातले आणि त्यांचा आता हळद कुंकू होतोय आणि हळद कुंकू झाल्यानंतर जायचं आपल्याला होलीवरती. तर होलीचा पण कार्यक्रम गेल्या वर्षी तुम्ही खरंच सांगितलं तो गेल्या वर्षी तुम्ही खरंच खूप प्रेम दिलं, त्याच्याबद्दल मनापासून आभार. आणि आजचं दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या झाल्या आपल्यासाठी का, आज मॅच आहे आणि आज होली पण आहे यार. एक तर या करता येईल नाही तर मग त्या- <laughs> त्याच्यामुळं आज होली पहिले करूया, होलीचा कार्यक्रम, आणि नंतर बघू शकता भावानो आपला नवरदेव आणि सागरबाई बसलेले, त्यांचं आज हळदीचा कार्यक्रम जे आहे. अग राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
बसायला का? काय एवढी दिसत बसलीस का घरात जागा नाही?
त्या खाट उभा कर ये ना.
ये ना.
घरातच लाव.
ते कोणत्या नको.
<laughs> नाही पण काके हल्दीचा मेकअप जो असतो ना तो मस्त रंग येतो. <laughs> अरे वा. हा वहिनी
काय?
<laughs> राहू दे, राहू दे, राहू दे. करा कोणाचा? विनोदाचा ना ग? विनोद काकाचा. अच्छा, हा हे थांब दोन मिनिटं. हा आम्ही जरा तुमचे काढू, जरा शूट जरा काढू. ही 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 ही. हे बघा भावानो, यावर्षी असलेलं दुल्हे राजे आणि <laughs> चल ठीक आहे. करा करा कुठे याचा? शुभाताई घेतलास तुझा करा रे. <laughs> ओके चल.
A few moments later.
Holi रे होली केवढी लांब झाले रे, बरीच झाले आपले.
सागर मग तुमचा हो होली लावले हो.
पाया तर पडला पाहिजे. <laughs>
तू पहा पडतो हा नाही हा. सागर घे आरती. आरती करते ना मग सा- सामान सोड सगळा.
ए कोणी आरती करत का अजून आहे का कोणी? विनो अरे काय विनयला सांगायचं आता शेवटला लांब मागला ही आरती कर पडत ये गाठी बांध गाठी बांध गाठी बांध, गाठी बांध. आरती कर. काय नाही आहे तू कोणी? अरे सुब्बा राहिली राखा पोरी या ना पोरी या ना या ना पोरी या ना या ना या ना मागे राहतं काय?
अरे सुभाताई राहिली कुठं.
ये लवकर या लवकर ये.
सो आमचे फेवरेट दादूस आज खरंच खूप लेट झालेले आहे असं वाटतंय, पण ठीक आहे. आमची कंदाल गँग भेटलेले सर्वजण.
हा असं
तर भावनो आजचा vlog म्हणजे माहिती आहे का, गेल्या वर्षीचा तुम्ही बघितला असेलच, कारण का खूप मस्त झाला ना.
आता इथे लाकडांची असा तुझा ते थोडं थोडं तुझा लांब हो जर लांब लांब हो
गेल्या वर्षी पण मस्त झाला, या वर्षीचा पण बघा vlog कसा झालेला आहे आमचा होलीचा जो आहे आंबात परिवार स्पेशली.
पाहत असते असते.
का नाही म्हणजे आमचे जेवढे सबस्क्रायबर मंडळी आहेत त्यांना पण सांगतोय की आमचा ब्लॉग बघा आणि कसं वाटतंय आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तर बघा अजूनपर्यंत अजून तर सुरुवात आहे. आता आमचं पूजा चालू आहे, म्हणजे खांब जो उभा केला आहे त्याचा. आणि ज्यांना जे नवीन असतील म्हणजे नव लग्न झालेले त्यांची, त्या ते त्यांच्या इथे पूजा वगैरे झालेले आहे. आणि थोडंसं बघत राहू. आणि जे पण ज्यांना पाया पाया पडायचं असेल, आपल्या होलीचं जेवढं पण रीती असतील तेवढं सर्व काय आपण आपण सर्वजण पालन करतो आहे, हे तुम्हाला माहीतच आहे.
अरे बाबू नाही ना थोडं बाबू अरे पहा पडा बाबूला जायचं इथे मागरेल काय काय तिथे बाबू पहा पडायचा पहा पड पहा पडायचा हा
ठीक आहे, पण व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. आम्ही तुम्हाला सर्व काय आपल्या आदिवासी आपल्या समाजातले जेवढे काही रीती आहेत ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. ठीक आहे.
पहा पडायचा पहा पड पहा पड पहा पड
अरे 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 अरे
पाया पडा पाया पडा.
अरे पहा पड
हा गप गप गप.
<laughs>
पाय
पहा पड पहा पड बाबूला
पापड पापड.
अरे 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 <laughs>
नाही तो सगळ्यांना पहा पड. हा बस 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 पडला पडला आता तिच्या लागा नाही बिरगी नाही बिर बिर हा चला चालेल.
जरा याला पण पाक.
बस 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 बस.
बोल्यावर लढायचं कमी होता आता का लढणार मला.
आहे बारका आहे अजून आण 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 बारकेला आण बारकेला आण.
हो, एक जण आहे.
त्या बारका राहिले जाऊन पाय दपूर होते. हा बापा पापड बापा पापड पापडा पा पापडा हा बापा पापड बापा पापड अरे पापड अरे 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 जरा कोण नाही जायचं बामल्या पक्का हराम.
पक्का कडक.
पक्का हराम. त्याने काय ते घेतला. अरे घेतला खाला काय अरे कधी कटाक जाऊ नाही ते.
नाही पडतो सूर्या, नाही पड पडा पडायचा नाही तो.
कसला खेळतो काय खेळतो. हा शाबास पाय पाय.
हे रेल होता कुठे रेल होता हे?
हम्म. नवरदेव जरा चमकतो चांगला. अरे चमकतो जरा. पोरी पाहाल तर भारी करून ठेवलाय बशी.
दाखव ना मी कसा पाहूसा.
हा ना.
रागावला काय?
हा अच्छा, नाही गेलास तेव्हा? अरे बापरे.
आपले किती हाऊस ना तिकडं.
त्यात ना.
हो ना, हो ना. आता येईल.
One hour later.
बोमला रे बोमला.
आवले रे आवले आवले रे आवले, आता आमच्यावर आले रे. अजून पोरा काय करत, अजून पोरा काय करत नाही बरा तर उखड ठेवलं रे.
आला का काय रे? आला हिरवा
नाही नाही नाही.
आला. हम्म. नाही कोणता आहे? यो आहे तो दरवाजा आमचा हिरवा अजून याचा आहे. आता निघेल तर येईल. जा बाबू. हा त्यांच्या मागं जा.
अरे
हा जा.
अरे आमच्या अरे तुला दुसरा नवरा कुठे गेला? ए दुसरा नवरा कुठे गेला?
न तो माग, तुमच्या माग.
माका माका.
अरे साई.
ए पेट्रोल पंप बंद आहे, जा.
साई. मित्रांनो, आपली होली झालेली आहे सुरुवात. थोडे दुरून रे.
बस ना, लाल टाका, लाल
लास्ट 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 नारळ फेक.
लाल काड्याला ना काड्या उचलून
हा ना.
त्याला जाऊ इथे लाव ना.
काय काय चांगला आहे, चांगला आहे. या होली भावानो, भेटली रे आमची होली. सो कॉंग्रॅच्युलेशन. एक नंबर.